हॅलो फ्रेंड्स, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झुणका. तर अस्सल गावरान पद्धतीने आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण पटकन होऊन जाईल आणि तो तुम्हाला नक्की आवडेल सुद्धा. तर अशी रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता आपण पटकन हा झुणका कसा बनवायचा आहे ते बघूया. आणि ही एकदम क्विक रेसिपी आहे, अजिबात तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही अगदी गडबडीत सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. चला तर आता आपण बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईत मी दोन चमचे तेल ओतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम करायचं आणि तेल छान गरम झालं की त्याच्यात मी दोन मोठे कांदे बारीक कट केले त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर कांदा आपल्याला तेलात छान परतून घ्यायचा आहे, एकदम जास्त लाल न करता थोडासा लालसर आपल्याला हा कांदा करायचा आहे. आणि कांदा छानसा परतून झाला की त्याच्यात मग आपण टाकायचं जिरं. तर जिरं मी अर्धा चमचा घेतलेला आहे, जिरं टाकायचं त्याच्यामध्ये. त्यानंतर हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये धने पावडर घेतलेली आहे एक चमचा, ती पण याच्यामध्ये टाकूया. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं तेलात, जेणेकरून सर्व मसाला आपल्या तेलात मस्त असा भाजला जाईल. आणि हे छानसं मिक्स करायचं. आणि हे मिक्स करून झालं की मग तर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत कढीपत्त्याची पानं. तर मी कढीपत्ता याच्यात टाकलेला आहे, तर तुम्ही कढीपत्ता नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तर याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर हे छानसं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत लाल तिखट. तर मी लाल तिखट याच्यामध्ये वापरलेलं आहे एक पूर्ण मोठा लाल चमचा, ते आपण मिक्स करून घेऊया. लाल तिखट तुम्ही चवीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे छानसं मिक्स होत आलं की मग आपण याच्यामध्ये ॲड करायचं बेसन पीठ. तर बेसन पीठ मी एक बाउल घेतलेलं आहे. तर एक बाउल बेसन पीठ आहे ते सगळं आपण याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण बेसन पीठ या जो आपण मसाला आता तयार केलेला आहे कढीमध्ये त्यात व्यवस्थित असं मिक्स होऊन जाईल. तर या रेसिपीसाठी मी अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहे. तुम्हीसुद्धा जर लागत असेल तरच करा, नसेल तर फक्त पाण्याचा एक शिंतोडा मारला तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित आपण बारीक गॅसवरतीच हे मिक्स करून घेतले छान असं. त्याच्यावरती एक तुम्ही वाफसुद्धा काढू शकता. आणि त्याच्यात मी आता बारीक कट केले कोथिंबीर ॲड केले आहे, ते करून परत आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, तर चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे पण आता व्यवस्थित आता आपण मिक्स करायचं आहे. त्याच्यात आपण पाण्याचा थोडासुद्धा वापर केलेला नाही आहे. लागला तर तुम्ही करू शकता, नाही केला तरीसुद्धा चालेल.
चला तर मग आपला हा झुणका तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला माझी आजची साधी सोपी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.